नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बदलापूरमध्ये चार वर्षाच्या दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाला. महाराष्ट्र हे चार एवढे आठ दिवस झाले घटनेला, पण महाराष्ट्र ती जखम विसरू शकलेली नाही. पूर्ण महाराष्ट्रात संताप आहे. तो संताप महाविकास आघाडीने कॅश करायचं ठरवलेलं दिसत आहे. बदलापूर लैंगिक अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीतर्फे उद्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. म्हणजे बदलापूरचा बदला म्हणजे उद्या महाराष्ट्र बंद. आता या बंद विरोधात काही लोक हायकोर्टात गेले आहेत. सत्ताधाऱ्यांनी मात्र या बंदला विरोध केला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की हा बंद विकृती विरुद्ध संस्कृती असा आहे. मुलगी शाळेत सुरक्षित राहील का? आपली मुलगी कार्यालयात सुरक्षित असेल का? हा प्रश्न पालकांना पडलाय. त्याला वाचा फोडण्यासाठी हा बंद आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात. तर उद्धव ठाकरेंनी या बंदची स्वरूप कसं असेल ते सांगितलं. ठाकरे म्हणाले की हा बंद कडकडीत असणार, पण अत्यावश्यक सेवा वगळल्या आहेत. अत्यावश्यक सेवांना हात लावलेला नाही, अत्यावश्यक सेवा चालू राहते. दुपारी दोन पर्यंत हा बंद पाळावा असं आम्ही सांगितलं आहे. दुकाने, रेल्वे, बस बस सेवा बंद ठेवायला काही हरकत नाही असं ठाकरे म्हणतात. तर एकूणच विरोधकांनी सरकारच्या विरोधात रस्त्यावर यायला या बदलापूरची पार्श्वभूमी घेतली आहे. बदलापूरच्या निम बदलापूरच्या निमित्ताने महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात संताप व्यक्त करते आहे. एक प्रकारे विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार करायला, सरकारच्या विरोधात तोफा झाडायला विरोधकांना म्हणजे महाविकास आघाडीला हे आयतं हत्यार मिळालं आहे. परंतु प्रश्न तिथेच आहे. बंद या बंदच आम्ही राजकारण करत नाही असं महाविकास आघाडीचे नेते म्हणतायत, परंतु परंतु बंदच हे राजकारणच आहे. महाराष्ट्र बंद केला म्हणजे अत्याचाराला वाचा फुटेल, वाचा तशीही फुटलेलीच आहे. लोक संतप्त आहेत, सत्ताधाऱ्यावरही संतप्त आहेत, पोलिसांवरही संतप्त आहेत, एकूण व्यवस्थेवर, यंत्रणेवर संतप्त आहेत. त्यात पुन्हा आग आगीत तेल ओतायला हा महाराष्ट्र बंद हवा कशाला असंही काही काहींना वाटते. तुम्ही बंद करा, लोकांचे हाल होतील. खेड्या खेड्यापाड्याचं ठीक आहे, पण तुम्ही मुंबई बंद कराल तर मुंबईत काय हाल होतील याची कल्पना सर्वांनाच आहे. मुंबई एक मिनिटही बंद राहू शकत नाही. एक मिनिटही तुम्ही बंद करायला जाल तर कोलमडून पडेल, इकॉनॉमी कोलमडून पडेल. तरी विरोधकांनी बंदची हाक दिली आहे. आता लोक या बंदला कसा रिस्पॉन्स देतात? अर्थात बंदला विरोध केला म्हणजे लोकांना हे अत्याचार आवडला अशातला भाग नाही. अत्याचाराबद्दल लोकांना चीड आहेच आणि ती चीड व्यक्त झाली आहे. मग आता पुन्हा बंद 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 कशाला? बंद हे कालबाह्य हत्यार झालेलं आहे. जसं उपोषणाने आता उपोषण आता आता कालबाह्य झालं आहे. उपोषण केल्याने फार सरकार हादरून जाते अशातला भाग नाही. एकेकाळी उपोषण म्हणजे मोठं हत्यार होतं.
तसंच ते आता बंदच झालंय. बंदला सरकार फार सिरियसली घेत नाही. मग महाराष्ट्र बंद करून महाराष्ट्राची इकॉनॉमी, आर्थिक गाडा थांबवायचा विरोधकांना कोणी अधिकार दिला आहे, असाही प्रश्न लोकांना पड पडणारच आहे. ठीक आहे, आता विरोधकांनी ते जाहीर केलंच आहे. बंदचे कसं स्वागत होत आहे, लोक ते हाणून पाडतात. या बंदमध्ये हे मारामारी होते, हिंसा होते, काय बंद होते. अधिक परिस्थिती देशाची आणि एकूणच वातावरण तप्त आहे, त्यात पुन्हा हे बंदच गरमागरम वातावरण. परंतु ठीक आहे, आता राजकारण आहे, तर राजकारण कसं रंगते तर ते पाहूया. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टर सोबत हे बदलापूर फॅक्टरही ऍड झाला आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.